नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर उद्या आलेली आहे ललिता पंचमी आणि ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ललिता पंचमी ही पंचवीस तारखेला म्हणजेच आज सकाळी नऊ वाजेपासून सुरू झालेली आहे. तर ती उद्या म्हणजे सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजेपर्यंत असणार आहे. तर बघा, या नवरात्रीमध्ये प्रत्येक माळेला प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे आणि या प्रत्येक दिवशी आपल्याला आई भगवती आपल्या कुलदेवीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा या नवरात्रीमध्ये करायची असते. तर बघा, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. तर ललिता देवी ही हृदयाची देवता मानली गेली आहे आणि नवरात्रीच्या काळामध्ये पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी तर या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहे आणि त्यासोबतच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी देखील हा एक उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी आपल्याला म्हणजेच ललिता पंचमीच्या दिवशी सह ललिता सहस्रनाम तर अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे, तर ती आपल्याला पठण करायची आहे. नवरात्रीमध्ये आपण अनेक सेवा करतच असतो. तर ललिता सहस्रनाम ज्यांना पठण करणं शक्य नाही तर त्यांनी श्रवण केले तरीही चालेल. तसेच हे पठण करताना आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. त्यासोबतच आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे देखील पारायण करत असतो. तसेच पंचमी तिथीला वाण देखील दिला जातो. तर तुमची इच्छा असेल तर तो देखील तुम्ही देऊ शकता. ललिता पंचमीच्या दिवशी अठ्ठेचाळीस दुर्वा आपल्याला घ्यायची आहे आणि या अठ्ठा अठ्ठेचाळीस दुर्वा आपल्याला ललिता देवीला अर्पण करायच्या आहे. तर बघा, तीन पान पानं असलेली एक दुर्वा, तर अशा आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायची आहे आणि ते आपल्याला ललिता देवीला अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे ललिता देवीचा फोटो नसेल तर तुम्ही घटस्थापना केली असेल तिथे देखील तुम्ही या दुर्वा अर्पण करू शकता किंवा तुमची कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीच्या कुलदेवीला देखील तुम्ही या दुर्वा अर्पण करू शकता. ललिता देवी स्वरूप आपल्याला मानून कुलदेवीला देखील अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करताना दुर्वाचा जो देठाचा भाग आहे तर तो देवीकडे करायचा आहे आणि जो वरचा भाग आहे तर तो आपल्याकडे या पद्धतीने आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण केल्यानंतर ललिता सहस्रनामाचे पठण करायचं आहे किंवा दुर्वा हातामध्ये घेऊन देखील तुम्ही ललिता सहस्रनामाचे पठण करू शकता किंवा ललिता सहस्रनामाचे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही हा एक मंत्र म्हणू शकता. तर हा मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं त्रिपुर सुंदरीये नमः. तर या मंत्राचं एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा पठण करायचं आहे. जितकं जास्त जमेल तितकं जास्त आपल्याला पठण करायचं आहे. मंत्रजाप झाल्यानंतर दुर्वा या आई भगवतीला किंवा आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहे. तर ही सेवा तुम्ही आज देखील करू शकता. ज्यांना ललिता सहस्रनाम पठण करणं शक्य होत नाही तर त्यांनी श्रवण करून श्रवण केलं तरीही चालेल किंवा ओम ऐं ह्रीं ओम ऐं श्रीं त्रिपुर सुंदरीये नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यासोबतच या पंचमी तिथीला एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर ज्याप्रमाणे वसंत पंचमीला आपण ललिता देवीचा जन्म झाला होता आणि या दिवशी देखील आपण पूजा करत असतो, सरस्वतीची पूजा करत असतो, तर ती पंचमी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. आणि शारदीय उत्सवामध्ये जी पंचमी येते, पंचमी तिथी येते, तर ती देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि या दिवशी देखील आपल्याला ललिता देवीची पूजाही करायची असते. तर या दिवशी सरस्वती देवीचीही पूजा करायची आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. तर प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपली मुलं हुशार व्हावी, त्यांची प्रगती व्हावी, असं प्रत्येकाला वाटत असतं. तर या नवरात्रीच्या काळामध्ये तुमच्या घरामध्ये जर सरस्वती देवीचा फोटो असेल तर सरस्वती देवीची पूजा करायची आहे किंवा सरस्वती देवीचा जो मंत्र असेल तर त्याचा फोटो असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. आणि यासोबतच एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुध जननी स्वाहा. तर या मंत्राचा जप आपल्याला मुलांकडून करून घ्यायचा आहे. जितका जास्त जमेल तितका आपल्याला जप करून घ्यायचा आहे. मुलं जेव्हा रामरक्षा, गणपती अथर्व शीर्ष तर हे जेव्हा पठण करतात तेव्हा खूप छान त्यांच्यामध्ये प्रगती होते. त्यामुळे त्यांच्याकडून या या सेवा काही ठराविक दिवशी, काही ठराविक तिथीला आवर्जून पठण करून घ्याव्या. तर आईने मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने काडी मधामध्ये बुडवून एम हे अक्षर लिहायचं आहे. तर हे तुम्हाला सव्वीसला म्हणजेच उद्या बाराच्या आत करायचे आहे. आज केले तरीही चालेल. तर हा सरस्वती देवीचा बीजमंत्र आहे आणि मुलं बाहेर असेल तर त्यांना त्यांच्या मित्र असेल किंवा मैत्रीण असेल तर त्यांना देखील हा उपाय करायला सांगू शकता त्यांच्या जिभेवर. तसेच या दिवशी सरस्वती देवीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील इतर महिला किंवा पुरुष देखील करू शकता, पण आवर्जून हा उपाय करा. या उपायामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.